सरकारी कर्मचाऱ्यांसाठी DA थकबाकी कधी मिळणार? तर तारीख पहा आणि फरक आणि याबद्दल सविस्तर माहिती पहा. तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया याबद्दल काय माहिती आहे. तर केंद्र सरकारने 28 मार्च 2025 रोजी महागाई भत्ता मीन्स DA आणि महागाई मदतीत DR 2% वाढ जाहीर केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. आता सदरील वाढ 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे, ज्यामुळे 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्तांना फायदा होणार आहे. DA वाढीची घोषणा उशिरा झाली आहे. सामान्यतः सरकार ही घोषणा होळी किंवा दिवाळीपूर्वी करते, पण यावेळी जानेवारी जूनसाठीची वाढ मार्चच्या शेवटी जाहीर करण्यात आली. याचा अर्थ असा की एप्रिलच्या पगार आणि पेन्शनमध्ये वाढलेला DA समाविष्ट असेल आणि जानेवारी ते मार्च 2025 या 3 महिन्यांची थकबाकी एकरकमी दिली जाईल. तर सरकारी कर्मचाऱ्यांनी यावेळी फक्त 2% वाढ जाहीर झाली आहे, जी गेल्या 7 वर्षातील सर्वात कमी आहे. जुलै डिसेंबर 2024साठी DA 50%वरून 53% केला गेला होता. आता तो 55% होईल. पगार आणि पेन्शनमध्ये किती वाढ होईल? तर 7व्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान मूळ वेतन 18,000 असेल. तर या 2% वाढीमुळे दरमहा 360 रुपये अधिक मिळतील. यामुळे जानेवारी मार्च 2025साठी एकूण 1080 थकबाकी मिळेल. निवृत्तांसाठी ज्या पेन्शनधारकांना किमान 9,000 पेन्शन मिळते त्यांना 540 रुपये थकबाकी एप्रिल 2025मध्ये मिळेल. 8व्या वेतन आयोगानंतरच्या पहिली DA वाढ. आता 8व्या वेतन आयोगाची घोषणा 16 जानेवारी 2025 रोजी करण्यात आली. यांच्या शिफारसी 1 जानेवारी 2026 पासून लागू होतील. सामान्यतः वेतन आयोगाच्या शिफारशी तयार होण्यासाठी 1 वर्षाचा कालावधी लागतो. त्यामुळे यंदाच्या दिवाळीच्या सुमारास जाहीर होणारी जुलै डिसेंबर 2025ची DA वाढ ही 7व्या वेतन आयोगातील शेवटची वाढ असणार आहे. तर सध्या वाढलेला DA आणि 3 महिन्यांची थकबाकी एप्रिलमध्ये मिळाल्यामुळे सरकारी कर्मचारी आणि निवृत्तांना दिलासा मिळणार आहे. आता सर्वांचे लक्ष 8व्या पे कमिशनकडे आहे, कारण लवकरच सरकार या आयोगाच्या समितीच्या सदस्यांची घोषणा करू शकते. जवळपास 15-18 महिन्यात समिती आपला अहवाल सादर करेल. त्यानंतर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या नवीन वेतन आणि पेन्शन वाढीबाबत निर्णय घेतला जाईल. Thank.